श्रीकृष्ण आणि सुदामाची मैत्री ही जगातील सर्वोत्कृष्ट मैत्रीपैकी एक मानली जाते. त्यांची ही मैत्री कोणत्याही स्वार्थावर आधारित नसून ती निस्वार्थ प्रेम आणि आपुलकीवर आधारित होती. बालपणीची मैत्री. श्रीकृष्ण आणि सुदामा बालपणी सांदीपनी ऋषींच्या आश्रमात एकत्र शिकायला होते. ते दोघेही एकमेकांचे जिवलग मित्र होते. त्यांचे हृदय एकमेकांसाठी तळमळत असे. गुरुकुलातील त्यांचा प्रत्येक क्षण हा मैत्री आणि प्रेमळ हास्याने भरलेला असे. एक दिवस गुरुजींनी दोघांना लाकडे आणण्यासाठी जंगलात पाठवले. घनदाट वनराईत फिरताना त्यांची मैत्री आणखी घट्ट झाली. ते एकमेकांना गोष्टी सांगत, हसत खेळत लाकडे गोळा करत होते. अचानक वातावरणात बदल झाला आणि जोरदार पाऊस सुरू झाला. थंडीमुळे दोघेही कुडकुडू लागले. गुरुजींनी त्यांच्यासाठी थोडे चणे पाठवले होते. कृष्णाने ते चणे सुदामासोबत वाटून घेतले. दोघांनीही थंडीत कुडकुडत ते थोडेसे चणे एकमेकांना देत खाल्ले. त्यांना एकमेकांच्या काळजीची आणि प्रेमाची जाणीव होती. कोण जास्त गरीब आहे किंवा कोणाला जास्त गरज आहे असा विचार त्यांच्या मनात कधी आलाच नाही. त्यांच्यासाठी दोघांची भूक सारखीच महत्त्वाची होती आणि दोघांनाही सोबत खाण्यात आनंद मिळत होता. त्या पावसातही त्यांच्या चेहऱ्यावर मैत्रीचे तेज आणि प्रेमळ हास्य कायम होते. या लहानशा घटनेतून त्यांची निस्वार्थ मैत्री आणि एकमेकांप्रती असलेली आपुलकी स्पष्टपणे दिसून येते. गरिबी आणि समृद्धी. कालांतराने श्रीकृष्ण मथुरेचे राजा झाले आणि द्वारकेचे अधिराज बनले, तर सुदामा खूप गरीब झाला. त्याच्याकडे आपल्या कुटुंबाला खायला घालण्यासाठी काहीच नव्हते. सुदामाची पत्नी त्याला वारंवार श्रीकृष्णाकडे मदतीसाठी जायला सांगायची, पण सुदामाचा स्वाभिमान त्याला परवानगी देत नव्हता. तरी सुद्धा पत्नीच्या आग्रहामुळे त्याने कृष्णाला भेटायला जायचे ठरवले. मित्रासाठी भेट. सुदामाकडे कृष्णाला देण्यासाठी काहीच नव्हते. त्याने आपल्या पत्नीला विचारले, मी माझ्या मित्रासाठी काय घेऊन जाऊ? तेव्हा पत्नीने त्याला शेजारून थोडे पोहे आणून दिले. सुदामाने ते पोहे एका फडक्यात बांधले आणि तो द्वारकेला निघाला. राजवाड्यात पोहोचल्यावर सुदामा द्वारकेच्या राजवाड्यात पोहोचला. राजवाड्यातील पहारेकरी त्याला आत सोडत नव्हते. पण जेव्हा कृष्णाला समजले की त्याचा मित्र सुदामा त्याला भेटायला आला आहे, तेव्हा तो धावत त्याच्याकडे गेला आणि त्याला मिठी मारली. कृष्णाने सुदामाला राजवाड्यात घेऊन जाऊन त्याला सिंहासनावर बसवले आणि त्याची स्वतःच्या हातांनी पूजा केली. पोहे आणि आठवणी. मित्रा, माझ्यासाठी काय आणलेस? कृष्णाने प्रेमळ आवाजात विचारले. सुदामा चरकला. त्याचे ओठ थरथरले आणि नजर खाली झुकली. त्याला लाज वाटू लागली. या महाराजाला मी काय देऊ? त्याच्या मनात विचार आला. त्याने हातात असलेले पोह्यांचे लहान गाठोडे मागे लपवण्याचा प्रयत्न केला. कृष्णाच्या तीक्ष्ण नजरेतून ते लपले नाही. त्याने हसून विचारले, अरे सुदामा, काय लपवतो आहेस? मला खात्री आहे की तू माझ्यासाठी काहीतरी खास आणले आहेस. सुदामा आणखीनच संकोचला. त्याचा चेहरा लाल झाला. पण कृष्णाने त्याचा हात पकडला आणि म्हणाला, दाखव मला काय आहे ते. तू माझ्यासाठी जे काही आणलेस ते माझ्यासाठी अनमोल असेल. कृष्णाच्या आग्रहापुढे सुदामा हरला. त्याने हळूच ते पोह्यांचे गाठोडे पुढे केले. ते पाहून कृष्णाला बालपणीच्या दिवसांची आठवण झाली. जेव्हा ते गुरुकुलात एकत्र शिकत होते, तेव्हा सुदामाने त्याला चोरून पोहे खाऊ घातले होते.
कृष्णाने आनंदाने ते गाठोडे घेतले आणि स्वतःच ते उघडले. त्यातून येणारा सुगंधी वास त्याला खूप आवडला. त्याने मुठभर पोहे उचलले आणि हसून म्हणाला, अरे मित्रा, आठवते का? बालपणी तू मला असेच चोरून पोहे खाऊ घातले होतेस. असे बोलून कृष्णाने ते पोहे आनंदाने खाल्ले. त्याने सुदामाच्या हातातले उरलेले पोहे देखील प्रेमाने खाल्ले. या भेटीत सुदामाने कृष्णाकडे कोणतीही मागणी केली नाही. त्याला आपल्या मित्राला भेटून खूप आनंद झाला होता. जेव्हा तो परत आपल्या गावी निघाला, तेव्हा त्याला दिसले की त्याची जुनी झोपडी एका सुंदर महालात बदलली आहे. त्याचे फाटके कपडे आता मौल्यवान वस्त्रांमध्ये रूपांतरित झाले होते. त्याची गरीब पत्नी आणि मुले आता आनंदाने आणि समृद्धीने जीवन जगत होती. कृष्णाने आपल्या प्रिय मित्राची कोणतीही अपेक्षा नसताना काळजी घेतली होती. या घटनेने सुदामाच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू आले. त्याला समजले की खरी मैत्री निस्वार्थ असते आणि कृष्णाने ती आज पुन्हा एकदा सिद्ध केली होती.